निघू दे, नॉर्मल निघू दे, किलोभर पेढा वाटे. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी चेकअप केलं, सांगितलं उरात दुखायचं कारण छात्यात ऍसिडिटी वाढली, दोन दिवसाच्या गोळ्या घ्या, सगळं व्यवस्थित होईल. हा म्हणतो बरं झालं देवा, संकटातून वाचलो, असं वाटलं अटॅक आहे की काय. बरोबर, देवाची भक्ती. मग पेढा आणला, पेढा वाटला, मग खाणाऱ्याचं दुखणं सुरू झालं. एक सांगू, एका मंदिरात गेलो, एक जण म्हणे महाराज हा प्रसाद आहे घ्या. म्हटलं मी प्रसाद खात नसतो. म्हणे काहून? म्हटलं जीवनात एकचदा प्रसाद, अंकित गुरुचा होईल मी आणि प्रसाद गुरुचा घेईल मी. जीवनात एकचदा सद्गुरूचा प्रसाद प्राप्त केला, गुरुची ज्ञानसाखर घ्याना, गुरुची ज्ञानसाखर घ्याना, सद्गुरूची ज्ञानसाखर चघळली, आता विश्वातला कुठला प्रसाद खाण्याची इच्छा नाही, बिलकुल नाही. प्रसाद सद्गुरूचा घेतल्याने जीवन प्रासादिक होते. जीवनाला प्रासादिक करण्याकरता, बनवण्याकरता गुरुची ज्ञान साखर घ्यावी लागते. हा, गुरु कोणाला ज्ञान साखर नाही दे, फार मोठी कृपा लागते तेव्हा गुरुचा बोध प्रसाद मिळत असतो, अन्यथा संभव नाही. तुम्ही जर कुठे प्रसाद खाल्ला ना, कोणी बोलते पोट बसू दे प्रसाद वाढतो, डोकं दुखू दे प्रसाद वाटतो, मग त्याचं बसते ते वाटते, मग खाणाऱ्याचं दुखणं सुरू होतं. माहित नाही का तुम्हाला? तर लय घरी काय प्रसाद श्रद्धेनं दोन्ही हात समोर, तुमच्याकडे नाहीत काय? हा, एकचदा प्रसाद जीवनात सद्गुरूच्या कृपेचा बोध प्रसाद, ज्ञान साखरेची प्रसाद एकदा प्राप्त झाला की पुन्हा प्रसाद खाण्याची गरज नाही, कारण जीवन भक्ताचं प्रासादिक होत असतं. प्रासादिक आमचे गुरुदेव सांगायचे, परमार्थ एवढा सोपा आहे नाही. कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, बगैर खोए कुछ भी नहीं पा सकते, कुछ भी नहीं. बरोबर. म्हणून तारुण्यात त्याग. भगतसिंगाच्या जीवनात तारुण्यात त्याग होता, विवेकानंदाच्या जीवनात तारुण्यात त्याग होता, छत्रपती शिवरायांच्या जीवनात तारुण्यात त्याग होता. माहित आहे, अहिल्याबाई होळकराच्या जीवनात तारुण्यात त्याग होता, झाशीच्या राणीच्या जीवनात तारुण्यात त्याग होता. दात पडल्यावर फुटाण्याचा त्याग, काय फायदा? अरे तुझे दात पडले खाता येत नाही, आता काय फायदा? बरोबर. एकाच ऐंशी वर्षाचं वय झालं, म्हातारी मेली, म्हणजे त्याग, आजपासून ब्रह्मचर्य जीवन जगायचं, लग्न करायचं नाही. आता गौऱ्या पेंडावर गेला तिच्या स्मशानात, ते लाकडं गेले स्मशानात. वय रे आता त्याग करतो, आधी काय केलं, झोपला होता का? राग नका येऊ का?
आला तरी चालते, काही घेणं देणं नाही, घेणं नाही देणं, दिवसा कंदील लावून जाणं. इस गाव उस गाव भिकारी को चालीस गाव. वेटिंगवर आहे तारखा, वेटिंगवर दहा दहा वर्ष भेटून नाही राहिला. तुमच्या गावात असतं बारा वर्षानंतर आलं बाबा, आलो ना. बारा वर्षापासूनचा प्रयास, कथा पाहिजे, कथा पाहिजे, कथा पाहिजे. या वर्षी कुठं रिकाम पण नाही. इस गाव को उस गाव भिकारी को चालीस गाव. काही सप्त्याला कमी नाही आपल्याजवळ. ते एक सप्ते आपली स्टँडर्ड आहे. कोण्याही गावात गेलं, स्मशानात गेलं तरी लोकांची कमी नाही आबा. हे माझं भाग्य आहे. एक म्हणे महाराज तुम्ही मठ नाही बांधला, तुम्ही आश्रम नाही बांधला, तुमच्याजवळ गाडी नाही, म्हटलं काही नाही, वैभव पाहिजे पाहिजे साधूचं. म्हटलं एक सांगू, मठन आश्रम गाड्या साधूचं वैभव नाही, साधू साधूचं वैभव, साधूच्या मंडपातला श्रोता हे साधूचं वैभव. म्हटलं माझ्या जीवनात एक माझं सौभाग्य आहे, सद्गुरु कृपा आहे, गुरुकृपा केवल पांडुरंगाची कृपा, राधाराणीची कृपा की मी जिथं गेलो तिथं मला लोक मिळले. स्मशानात गेलो तरी लोकांची गर्दी कमी नाही. हे माझं भाग्य आहे. मी श्रोता कमावला, मला काही बाकी कमावण्याची इंटरेस्ट नाही, नो इंटरेस्ट, माहित आहे. म्हणून मी कोणाचं ऐकत नसतो आबा. तुम्हाला माहित आहे माझा स्वभाव, मी तत्वनिष्ठ आहे आणि वारकरी संप्रदाय तत्वनिष्ठ आहे. वारकरी संप्रदाय व्यक्तिनिष्ठ नाही, तसा गोपाल महाराज कारखेडकर तत्वनिष्ठ आहे. आणि खरं बोलायला मी कधी घाबरत नाही, खरं बोलायला कधी घाबरत नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण शंकराचार्यांनी मान्य केलं की म्हणे महाराजजी तुम्ही जे कथा करता गरज काळाला याची आहे, तुमचं कार्य सोडू नका, अविरत सेवा करा. शंकराचार्यांनी कथा ऐकणं म्हणजे आबा एवढी सोपी गोष्ट आहे का? सोपी गोष्ट आहे का? जगन्नाथपुरीत शंकराचार्यांसमोर त्यांच्याच मठात सात दिवस प्रवचन करण्याचं सौभाग्य आणि अगदी महाराज समोर, याच्यापेक्षा काय पाहिजे? त्यांनी मान्यता दिली शंकराचार्यांनी की आपलं परफेक्ट आहे, आपलं जे तत्वज्ञान आहे, वेदांत आहे, कथा आहे, काळाला याची गरज आहे. तुमचं फक्त कथा नाही तर मानवी जीवनाची व्यथा दूर करणार करणार एक सत्र आहे म्हणे, हे अविरत चालू ठेवा, अविरत चालू ठेवा, शंकराचार्यांनी सांगितलं. माहित आहे आम्हाला काही कथेतून पैसा मिळवायचा नाही बाबा, शुद्ध परमार्थ केला आम्ही. आम्ही आयुष्यात कोणाला कधी मागितलं नाही, नाही मागितल्याने आत्मबल आत्मशक्ती नष्ट होते. पण माझं आत्मबल कायम आहे, आत्मशक्ती कायम आहे. मी कथा आत्मबल आणि आत्मशक्तीच्या बलावर करतो, बलावर. माहित आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले. महाराजांनी जसं बोललं ना तसं आचरण असलं पाहिजे, तसं चारित्र्य असलं पाहिजे, नाही तर काय फायदा आहे? काही फायदा आहे का? कथा कीर्तन प्रवचन नुसते नसावे मनोरंजन, श्रोत्यांचे गावकऱ्यांचे उजळेल जीवन ऐसे कार्य असावे. श्रोत्याचं जीवन फलद्रूप झालं पाहिजे. भांडणारी नवरा बायको एका ताटात जेवून राहिले, आबा हरकत्या झालेले नवरा बायको नांदून राहिले कथे.
कालच मोडनिंबला एक मुलगी आली, म्हणजे महाराज आठ वर्ष झाले मुलगा झाला लग्नाला, मी नवऱ्याचं तोंड नाही पाहिलं, पण मी तुमची कथा ऐकली म्हणे, मी तुमच्या दर्शनाला आली, उद्याला मी गाडी केली म्हणे, मी गाडीत बसून मी नांदायला जाणार आहे. म्हटलं बाई नवऱ्याला विचारलं का? म्हणे नवऱ्याला फोन लावला शेजारच्याला, मग काय म्हणे नवरा, तो रडायला लागला, म्हणे हिच्या डोक्यात कसा काय उजेड पडला, आठ वर्षाचं पोरग आहे, मी पोराला डोळ्याने पाहिलं नाही, माझे आई वडील वृद्ध आहे, मला गरज आहे बायकोची, माझ्या आई वडिलाला गरज आहे सुनेची, मुलाला गरज आहे बापाची, हिच्या डोक्यात कसा परिणाम. तिनं सांगितलं, रडत होती, माझ्या समोर फोन लावला, म्हणे महाराज महाराजांची मी कथा ऐकली म्हणे जीवनात पहिल्यांदाच गोपाल महाराज कारखेडकरांची. महाराजांनी सांगितलं म्हणे आपत्तीकालीन गृहिणी परीक्षा, पतिव्रतेचा धर्म मला समजला म्हणे, आणि मी जी अहंकारात डुबली होती, मला नांदायला जायचं नव्हतं, मी याचा काटा काढण्याच्या प्रयत्नात होती, पण माझाच अहंकाराचा काटा निघून गेला म्हणे मंडपात. आज मी शुद्ध झाली आणि मी एक पतिव्रता आहे, मी नारी आहे, नारीचा धर्म मला समजला म्हणे, नीतिस्तंभ ते धर्म आणि नवरा काय हे आज कळलं म्हणे, आयुष्यात माहेरी येणार नाही. आणि गोपाल महाराज पुढल्या वर्षी जेव्हा कथा राहील ना तेव्हा सात दिवस माझ्या मिस्टरांना घेऊन मी तुमच्या कथेला येईल म्हणे. माझ्या घरी कशाची कमी नाही म्हणे महाराज, बंगला आहे, शेती आहे, गाडी आहे, चांगला सुखी परिवार आहे, माझं एज्युकेशन चांगलं झालेलं आहे, माझ्या मिस्टरांचं एज्युकेशन झालेलं आहे म्हणे, काही कमी नाही. पण आपसात दोघांचे मतभेद होते, पण कथा ऐकली आज कळलं म्हणे जगावं कसं. पण आज आजपासून मी सुंदर जीवन जगणार आहे महाराज, सुंदर जीवन जगणार आहे म्हणे. आणि ती बाई गेली बिचारी. दुपारी फोन आला होता म्हणे प्रसन्न आहे सासूबाई, सासरे प्रसन्न आहे, मालक प्रसन्न आहे, मुलगा वडिलाजवळ जातो, आजीजवळ जातो, गावात मोहल्ल्यातले लोक प्रसन्न आहे म्हणे महाराज. माझे पती म्हणे फार जोरात गेल्या गेल्या रडले म्हणे, त्यांना फार चांगलं वाटलं म्हणे. आम्ही दोघंही नवरा बायको तुमच्या दर्शनाला फळवणीला येऊ म्हणे. म्हटलं या. भागवतातून असं होते, जे मुलं दारू पिऊन पडत होते ते माळकरी आहेत, पंढरपूरचे वारी करून राहिले. समाज बदलला, समाज घडला, समाजात परिवर्तन झालं, म्हणून आम्ही कथा करतो. त्याला आम्हाला काही गरज नाही. काय गरज आहे? आणि का बुवा आहे? नाही, महाराज नाही, आणि महाराज व्हायचंही नाही, काही गरज नाही. आम्हाला शिष्य जमा करायचे नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं जनतेशी घेणं देणं नाही. फक्त समाजातल्या जे अज्ञान आहे ते दूर जावं, समाजात जे आज पाप व्हायला लागलं ते थांबावं आणि समाजाचं कल्याण व्हावं. बुडते हे जन देखविना डोळा म्हणून कळवळा येत असे. या अनुषंगाने आम्ही प्रवचन करतो. आम्ही उपदेश करायला आलो नाही, उपचार करायला आलो. उपचार करायला माहित आहे, उपदेश करायला आलो नाही.
मग काळाला या व्यासपीठाची गरज आहे. मग उद्यापासून आपले तरुण मुलं तरुण मुली घेऊन कथेला या आणि त्यांच्यावर या संस्काराची गरज आहे. सावधान, नाही तर एक दिवस विनाश व्हायला वेळ लागणार नाही. विनाश व्हायला वेळ लागणार नाही. भक्ताचे चार प्रकार आहेत. शुकदेवजी महाराज वर्णन करतात, राजन भगवान श्री विष्णूंनी आपल्या भक्ताकरता वैकुंठ धाम निर्माण केलं, भगवान शंकरांनी आपल्या भक्ताकरता कैलास धाम निर्माण केलं, भगवान श्री कृष्णाने आपल्या भक्ताकरता गोलोक धाम निर्माण केलं आणि भगवान रामरायाने आपल्या भक्ताकरता सांकेत धाम निर्माण केलं. रामकृष्ण नामी रंगिले जे नर, तुका म्हणे घर वैकुंठी त्या. माहित आहे असे चार प्रकारचे भक्तीचे सूत्र शुकदेवाने परीक्षित राजाला सांगितले. या ठिकाणी प्रथम स्कंद, द्वितीय स्कंद समाप्त झाला. हरे नमा हरे नमा हरे नमा. तृतीय स्कंदाला आरंभ. तृतीय स्कंद उद्याच्या प्रवचनात. एक सांगू, उद्याला फक्त लवकर लवकर या, पाचच दिवस राहतात, दोन तर निघून गेले. म्हशीचं दूध आयुष्यभर आहे, घरचे काम आयुष्यभर आहे. दोन वाजता कुकर लावा, तीन वाजता स्वयंपाक करून अगदी मंडपात हजर राहा वेळेच्या आत. वेळेच्या आत मंडपात हजर राहा उद्यापासून. हा, सगळ्यांनी थोडं लवकर लवकर यायचं आहे. झालेली सेवा श्री विठ्ठलनाथ भगवंताच्या चरणी अर्पण करून, श्री महाराजांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. उद्याला सर्वांनी या. महाराज बोलता का दहा मिनिटं? बोलता, आशीर्वाद देता? हा, बसा तिथंच बसा. महाराजांना माहिती दोन मिनिटं महाराज आशीर्वाद देतील आपल्याला, नंतर आरती होईल. लगेच दोन मिनिटात आरती, वेळेच्या आत. हा, थोडा नियम तुम्हाला सांगू का, दहाचाच नियम आहे. तुम्ही म्हणता महाराज अकरा पर्यंत कथा नाही चालत. नियम टीव्ही न्यूज आहे का तुम्ही न्यूज मध्ये सांगितलं पाटील साहेब, बरोबर आहे ना? दहा वाजतापासून भोंगा बंद, अगदी असा नियम आहे. नियमाचं उल्लंघन करायचं नाही. दोन मिनिटं महाराज आशीर्वाद देतील, नंतर लगेच आरती होईल. उद्याला सर्वांनी लवकर यायचं.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. या ब्रह्मांड नायक पंढरीच्या परमात्म्याच्या कृपाशीर्वादाने जगद्गुरु तुकाराम महाराज ज्ञानोबाराय यांच्या संप्रदाय वारकऱ्यांच्या आणि आशीर्वादाने धन्य आम्ही जन्मालो आणि दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या साधने आणि सच्चिदानंद पदवी घेणे असे सद्गुरू आपल्या पंचकृषीमध्ये आलेले आहेत. ते म्हणजे हरिभक्त पारायण गुरुवरी गोपाळ महाराज, ज्यांनी की आपल्यामध्ये तीन गुरु आहेत. एक भगवान श्रीकृष्ण, दुसरे गुरु जगद्गुरु शंकराचार्य आणि तिसरे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज. तर जगद्गुरु शंकराचार्यांनी महाराजांची कथा आपल्या मंडपात आणि तिसरं धाम म्हणलेला आपण जगन्नाथपुरी या ठिकाणी शंकराचार्यांनी महाराजांना महाराजांच्या मुखातून कथा ऐकली. महाराज जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकार असे असणारे महाराज आपल्याला उपस्थित आपण धन्य झालो. अशा महात्म्याची कथा तुम्ही देवताशी भजा, देवता तुम्हाशी तुष्टे, परस्पराशी मैत्री वाढेल बोलल ती घडे, त्याला तपश्चर्या लागते. महाराजांची तपश्चर्या, महाराजांची वाणी आणि अवलोकन अशा काय प्रकारची वाणी, त्या वाणीला प्रसाद मिळाला, सामान्य नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या नियमाप्रमाणे गोपाळ महाराज ही व्यक्ती व्यक्ती नाही, ही दैवत आहे. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया झाडू संतांचे मार्ग. गोपाळ महाराज धन्य त्यांची माता, धन्य त्याचा पिता, साठविला जाता त्रैलोक्याचा. अरे बाबांनो, हे मिळण्याकरता साधना लागतात, साधना. गोपाळ महाराज भारत भूमीतून फिरून आले आणि डोंगरेजी महाराज गोपाळ महाराजांचे परिपूर्ण असणारे सद्गुरू डोंगरेजी महाराजांचे शिष्य. डोंगरेजी महाराजांची कथा आबा पंढरपूरमध्ये आपण अंबाबाईच्या पटांगणावर ऐकली, बरोबर आहे. अंबाबाईच्या पटांगणावर ऐकल्यानंतर डोंगरेजी महाराजांना हजारो कोटी रुपये असं त्या उपरण्यावर पडलं होतं. तसेच उठलं आणि उपरणं झाडून टाकलं, निघून गेले की प्रसाद पांडुरंगाला ठेवा. अजून डोंगरे महाराजांचा प्रसाद आणि पंढरीमध्ये आणि आपल्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये चालू. त्यांचे शिष्य गोपाळ महाराज, यांना कशाची आशा नाही. योग याग विधी येणे नवे सिद्धीन वायाची उपाधी दंभ धर्म. ही योगाने साधन पावन केलेले गोपाळ महाराज सामान्य का? आज अनेक तीर्थातून गोपाळ महाराज फिरून आले. तर आम्हाला सांगितलं वृंदावनाला या, आम्हाला कसलं येणं होतं महाराज, नाही का? पण म्हणले तुम्हाला पाटील समर्थ आहे, समर्थाची या मनाव कृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोकतीने आणि नुपेक्षी कला रामदासा.
असे समर्थ आहेत म्हणले तुमच्यापाशी, समर्थाच्याच घरी जेवत जा. काय महाराजांचं कर्तव्य. अहो मला सकट एवढं मांस वाढलं मी सात दिवसात, टेंभुर्णीच्या कथेमध्ये एवढं मांस वाढलं, मी असा झालेलो होतो. महाराज पाटलाच्या टचून खात जा, टचून खातो आणि योग्य अशा काय प्रकारचं नामस्मरण करतो ते महाराजांनी सांगितलं. असंच आपल्या पंचकृषीमध्ये फळवणी पंचकृषी ही वास्करांची आणि शिष्य परिवार आहे. खरोखरच आज या ठिकाणी ही कथेचं श्रवण तुम्हाला मिळतंय, तुमचं भाग्य, भाग्याचा उदय आणि ते हे जोडी संत पान. बस मी लय बोलत नाही, एवढंच बोलतो. आणि गोपाळ महाराजांनी दरवर्षी फळवणीत कथा करावी आणि माणसांचा विकास व्हावा हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया. ओ ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया ओ ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय जय तुकोबाराया. कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया, प्रगटला भूतळा ज्ञानोबाराया, ज्ञानोबाराया जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय तुकोबाराया, ज्ञानोबाराया जय तुकोबाराया. ओ चालविली दळभिंती ज्ञानोबाराया,
चालविली गडभिंती ज्ञानोबाराया,
हरली चांगयाची भ्रांती ज्ञानोबाराया,
हरली चांगयाची भ्रांती ज्ञानोबाराया,
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया,
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया,
ओ ज्ञानोबाराया, माझा तुकोबाराया, ओ ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम.
आरतीसाठी मी ज्या भाविकांची नाव वाचतोय त्यांनी ताबडतोब समोर यायचं आहे. पूजेचे मुख्य
श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती. ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, पंचम वेद निराला है, नव ज्योत जगाने वाला है, नव ज्योत जगाने वाला है. हरि नाम यही हो, हरि ध्यान यही हो, हरि नाम यही, हरि ध्यान यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती. भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती. ये शांत गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है,
पापों को मिटाने वाला है, पापों को मिटाने वाला है,
हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला है. यह दुख करनी हो, यह दुख हरनी हो, यह सुख करनी, यह दुख हरनी. श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती. श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल मुक्ति पंथ खोल, सन्मार्ग बताने वाला है, सन्मार्ग बताने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम यही हो, घनश्याम यही हो, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु जी की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती, पापियों को पाप से तारती हो, पापियों को पाप से तारती। बोल भागवत भगवान की जय।
हरि ओम। यज्ञेन यज्ञमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्ना तेह नागं महिमान सजन्त यत्र पूर्वे.